मुंबई लोकल ट्रेनमध्ये सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आता प्रत्येक महिला कोचमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. मुंबईची लाईफलाईन मानल्या जाणाऱ्या लोकल ट्रेन्स आता अधिक सोयीस्कर होणार आहेत. सुरक्षिततेसाठी पश्चिम रेल्वेने लोकल ट्रेनच्या ताफ्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. मुंबईतील लोकल गाड्या आता अधिक सुरक्षित होण्याची शक्यता दिसून येते. पश्चिम रेल्वेने संपूर्ण लोकल गाड्यांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम सुरू केलंय आणि सुरक्षा देखरेख देखील वाढवली आहे. कारशेडमध्ये हे काम आधीच सुरू झालंय. या व्यतिरिक्त पश्चिम रेल्वेच्या लोकल गाड्यांवरील पहिला ज्येष्ठ नागरिक कोच पूर्ण होण्याच्या अंतिम टप्प्यात आहे आणि दिवाळीपर्यंत प्रवाशांसाठी उपलब्ध होण्याची शक्यता देखील दिसून येते. 2 ऑक्टोबर रोजी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी अशा पहिल्या कोचची तपासणी केली, जो काही दिवसातच कार्यरत आहे. पश्चिम रेल्वेवरील महिला आणि सामान्य डब्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम सुरू झालंय. IP आधारित सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील, ज्यामध्ये उच्च दर्जाचे कॅमेरे आणि चांगला डेटा स्टोरेज मिळेल. पश्चिम रेल्वेच्या एका अधिकाऱ्यांनी सांगितले की सर्व महिलांच्या डब्यांमध्ये सीसीटीव्ही आणि टॉकबॅक सिस्टीम बसवणं गरजेचं आहे. या वर्षाच्या अखेरीस महिलांच्या डब्यांमध्ये हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर सामान्य डब्यांमध्ये सुद्धा हे काम पूर्ण होण्याची शक्यता दिसून येते.